Jijau Gyan Mandir आणि ज्युनियर कॉलेज, पळसखेड भट, रायपूर, म्हसला खुर्द. नर्सरी ते 12वी, कला, वाणिज्य, विज्ञान, crop science, abacus, NEET, JEE class. प्रवेश देणे सुरू. आजच आपला प्रवेश निश्चित करा. संपर्क 9673862687, 7498712198.
लोणार येथील दैत्यसूदन मंदिरात किरणोत्सव 14 ते 19 मे दरम्यान साजरा होतोय. लोणार येथे किरणोत्सव. लोणार येथील दैत्यसूदन मंदिर हे नव्या शतकातील चालुक्यकालीन दक्षिणात्य शैलीतील पश्चिम विदर्भातील सर्वात सुंदर मंदिर म्हणून ओळखले जाते. कोणार्क सूर्य मंदिर व खजुराहो मंदिर या दोन मंदिराच्या स्थापत्यशैलीच्या आधारे या मंदिराची रचना केलेली आहे. मुख्यतः हे मंदिर श्री भगवान विष्णू यांना समर्पित केले असून या मंदिरामध्ये नवनाथ सुराचा वध करून त्याच्या पोटावर उभी असलेली सुंदर अशी श्री विष्णूची मूर्ती स्थापित केलेली आहे. या मंदिराचं मुख्य महत्त्व म्हणजे दरवर्षी या मंदिरामध्ये वास्तुशास्त्र आणि खगोलशास्त्र यांच्या दोघांची सांगड घालून दरवर्षी किरणोत्सव होतो. हा किरणोत्सव जवळपास 5 दिवस भाविक भक्तांना बघायला मिळतो. यावर्षी 14 मे पासून किरणोत्सवाला सुरुवात झाली असून 19 मे पर्यंत हा उत्सव चालणार आहे. दररोज साधारणतः 10 मिनिटं चालणाऱ्या या किरणोत्सवात मंदिरातील श्री विष्णूंच्या मूर्तीवर सूर्यकिरणांचा अभिषेक होताना पाहायला मिळतो. हा किरणोत्सव पाहण्यासाठी मंदिरामध्ये खूप गर्दी होते.
आपण आलेलो आहोत लोणार येथील दैत्यसूदन मंदिरामध्ये. दैत्यसूदन मंदिरामध्ये सध्या किरणोत्सव हा जोरात चालू आहे. इथे मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये एक विष्णूची भव्य मूर्ती आहे. त्या विष्णूच्या भव्य मूर्तीमध्ये आत वरून एका कोण्यामधून सूर्यांचे किरण येतात व त्यांच्या डोक्यापासून तर नखापर्यंत पूर्ण शरीराला हे सूर्यकिरण आंघोळ घालतात. हा सूर्यांचा एक राज्य म्हणजे सूर्याचा एक अभिषेक आहे असं आपण म्हणू शकतो व ही प्रक्रिया वर्षातून एक वेळा होती असं सर्वांचं मत आहे आणि हा एक सुंदर महोत्सव इथे मनवला जात आहे. बरेचसे भाविक हा सूर्योत्सव बघण्यासाठी इथे लोणारमध्ये येत आहेत. हा जेव्हा उत्तरायण चालू होते, सूर्याचं उत्तरायण 14 जानेवारीपासनं जे उत्तरायण चालू होते, तर आपला सूर्य डोक्यावर येता येता आपली सावली झिरो होते. ती सावली झिरो झाल्यानंतर पूर्ण सूर्य आपल्या बॉडीवर पडत असून तो पूर्ण आपल्या शरीराला आंघोळ घालतोय. असंच या मंदिरामध्ये विष्णू भगवानसोबतही असं होते. सूर्य पूर्ण विष्णू भगवानाला आंघोळ घालत आहे असं आपल्याला दृश्य दिसत आहे. तर हे दृश्य खूप चांगलं आहे व आपणही बघावं.